नमस्कार मित्रांनो, तुमच्या आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चेत असलेल्या माननीय आदिती तटकरे यांच्या एका मोठ्या विधानाबद्दल व गेल्या काही दिवसापासून राजकीय वर्तुळात हा विषय चर्चेचा बनला आहे. आदिती तटकरे यांच्यावर काही आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप झाले होते. तसेच लाडक्या महिलांचे पैसे परत घेणार का व महिलांसाठी कोणती खुशखबर आहे, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तर चला व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून राजकीय वर्तुळात हा विषय चर्चेचा बनला आहे. माननीय आदिती तटकरे यांच्यावर काही आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप झाले होते. यात माननीय आदिती तटकरे यांनी महिलांना मोठी खुशखबर दिली आहे. ही खुशखबर नेमकी काय आहे ती पाहूया. माहिती व जनसंपर्क संचालनालय महाराष्ट्र राज्याचे महासंवाद नावाचे मासिक आहे. यामध्ये कोणतीही माहिती दिलेली खोटी नसते मित्रांनो. यामध्ये म्हटले आहे, पण त्यापूर्वी तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर प्रथम तुम्ही आमच्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर चला परत आपण आपल्या विषयाकडे वळूया. मग या पात्र महिला कोण आहेत मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी 21 ते 65 वर्ष वयोगटातील महिलांसाठी राज्य शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत 1500 रुपये महिलांना सन्मान निधी प्रदान करण्यात आला. मात्र योजनेच्या निकषात न बसणाऱ्या महिलांना या योजनेचा लाभ घेतल्याचे आढळून आल्याने शासनाने पडताळणी प्रक्रिया राबवली. आता या अंतर्गत पात्र न ठरलेल्या महिलांचा सन्मान निधी परत घेण्यात येणार नसून अपात्र ठरलेल्या महिलांना या योजनेतून वगळण्यात येत आहेत. बघा मित्रांनो, महिलांसाठी ही मोठी खुशखबर आहे की ज्या महिलाची पडताळणी प्रक्रिया राबवलेली आहेत आणि ज्या महिला अपात्र झालेल्या आहेत त्यांचे पैसे परत शासन घेणार नाही. त्यामुळं कुठेही घाबरायची परिस्थिती आता राहिलेली नाही. त्यामुळं आदिती तटकरेंनी ही मोठी खुशखबर महिलांसाठी दिलेली आहे. 28 जून 2024 व दिनांक 3 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आहेत. बघा, जी काही अपात्र ठरणाऱ्या महिलांची जी काही नियमावली आहे ती नियमावली तुम्हाला 28 जून 2024 आणि 3 जुलै 2024चा जो काही शासन निर्णय आहे तो शासन निर्णय तुम्हाला त्यामध्ये माहिती मिळेल. हा शासन निर्णय मित्रांनो तुम्हाला हवा असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिली आहे, तिथून तुम्ही हा शासन निर्णय डाउनलोड करू शकता. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की मग अपात्र महिलांचे पैसे परत करणार का? कल्याणकारी राज्याची संकल्पना पुढे नेत असताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यात यापूर्वी जमा करण्यात आलेला सन्मान निधी परत घेण्यात येणार नसल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. तसेच पात्र महिलांना या योजनेचा निधी देण्यास शासन कटिबद्ध असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरलेल्या लाभार्थ्यांना जानेवारी महिन्यापासून सन्मान निधी वितरित केला जाणार नाही. तसेच लाभार्थ्यांच्या बँक खात्यातून आतापर्यंत म्हणजेच जुलै 2024 ते डिसेंबर 2024 देण्यात आलेली जी काही लाभाची रक्कम होती ती परत घेतली जाणार नाही असे विभागाने स्पष्ट केलेले आहेत. म्हणजे म्हणून ही जी खुशखबर आहे ही खुशखबर आदिती तटकरेने यांनी दिले. ज्या महिला अपात्र ठरलेल्या आहेत त्यांना जानेवारीचा हप्ता मिळणार नाहीत, परंतु यापूर्वी जुलै 2024 आणि डिसेंबर 2024 चे जे काही हप्ते दिले होते ते देखील हप्ते परत करणार नाही, म्हणजे परत घेतले जाणार नाही. ही माहिती मित्रांनो कशी काय वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तसेच तुम्हाला आणि कोणत्या विषयावर व्हिडिओ हवा आहे ते देखील सांगा. शेवटी असेच नवनवीन विषयावरील व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तर चला अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.